या ठिकाणी आपण पाहिलं असेल गेली बेचाळीस वर्ष ही संघर्ष समिती जो हा लढा देत आहे हा लढा काही नुसताच दिला जात नाही आपण पाहिलं असेल या गावांवर जोही अन्याय झाला आहे या अन्यायाला वाचा फोडण्यासाठीच सगळे लोकही लढा देत आहेत आणि आज ही केस सुप्रीम कोर्टात देखील आहे आणि मी जसं तुम्हाला सांगितलं की मागे देखील मुख्यमंत्री महोदयांनी तत्कालीन हे फडणवीस साहेब होते त्यांनी त्यांना शब्द दिला होता आणि आता देखील पुन्हा आम्ही संघर्ष समितीची एक मिटिंग मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब यांच्याकडे घेतलेली आहे आणि पॉझिटिवली त्यांच्याशी चर्चा झालेली आहे पुन्हा एकदा आज, दुण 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 आज दुण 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 या सभेनंतर आम्ही त्यांना भेटणार आहोत चार महिन्यात निवडणुका लागणार आहे त्यासाठी आज समाज एकत्र यावं आणि त्याला कुठं निवडणुका थांबवाव्या या प्रकार मोठा संघर्ष पुढे येतोय तो कशा प्रकारचा असेल पुढे नाही आता इथं आदृश्य शक्ती राहिलीच नाही आम्ही सगळे समोर आहोत आणि हेही लक्षात ठेवा ही सगळी जरी आम्ही बोलत असलो तरी आमच्या समाजाचं नाही हे सगळ्या समाजाचा विषय आहे सत्तावीस गावामध्ये आज सगळे समाज राहतात सगळे जातीपातीचे लोकं राहतात आणि ते सगळ्यांचे विषय आज भयंकर टॅक्स आकारला गेला आज तुम्ही पाहिलं असेल इथे स्मार्ट सिटी मला एक स्मार्ट सिटीचं काम दाखव या सत्तावीस गावामध्ये एक स्मार्ट सिटीचं काम दाखवा बरं त्यावेळेस जे तुम्ही सांगितलं की बी के सीच्या धर्तीवर आपण एक तर योजना राबवू बरोबर आहे योजना राबवली का का नाही राबवली मग काही बिल्डरांच्या आग्रह असतं किंवा त्यांना खुश करण्यासाठी जर असं काही शासन करत असेल तर हे चुकीचं धोरण आहे आणि म्हणून असं काय नाही आम्ही सगळे एकत्र आहोत ते याच्यासाठी आहोत सर्वपक्षीय मंडळ आहे ते याच्यासाठी आहोत की हे सगळा न्याय हक्क जो आहे ह्या सगळ्या गावांना मिळाला पाहिजे गावातील सगळ्या नागरिकांना मिळाला पाहिजे तुमची आम्ही मुख्यमंत्री महोदयांची कुठल्याही परिस्थितीत भेट घेऊ भेट घेतल्यानंतर पुन्हा या इतर संघर्ष समितीच्या वतीने सर्व पक्षांच्या वतीने एक आपण प्रेस कॉन्फरन्स घेऊ घेऊन तुम्ही एक केलं दोन हजार एकोणीसमध्ये कुठे तुमचं तिकीट कापलं गेलं कायम हा सत्य आहे ना ते मी बोलतो ना तिकीट कापलं मला शब्द होता पक्षाकडून अरे शिवसेना पक्षाकडून मला शब्द होता ना मी तुम्हाला आता हे तुम्ही काय बघा होऊन गेलं आता पाच वर्ष झाली आता दोन हजार चोवीस मी खासदार झालो आता तो विषय जुना झाला पण मी सांगतो शेवटी काही ज्या गोष्टी असतात ना हे म्हणत राहतात ना माझे उत्तर शिव इथे अतिक्रमण केलेलं आहे जे क्रीडांगण तुम्ही भेट दिलेली आहे आता तुम्ही काय नाही पुढील आठवड्यात पुन्हा एकदा मी उद्या साधारणतः मुख्यमंत्री महोदयाचा टाइम घेईन आणि आम्ही सगळी मंडळी सगळ्या पक्षाची मंडळी संघर्ष समितीची मंडळी आम्ही सगळे मिळून मुख्यमंत्री महोदयांना भेटू आणि त्यांच्याशी बोलल्यानंतर मग पुढची रणनीती ठरवू नाही हे आंदोलन करावंच लागेल ना बघा हे लोकशाही राज्य आहे आणि लोकशाही राज्यामध्ये लोकांना काय हवं आहे ते तुम्ही द्यायला पाहिजे ना आणि तुम्ही इथला विकास पण करत नसाल इथल्या लोकांवर जबरदस्ती टॅक्स लादत असाल आज तुम्हाला मी सांगतो इथल्या शाळा आहेत जिल्हा परिषदच्या इथले आरोग्य केंद्र आहेत आजही जिल्हा परिषदच्या ताब्यात आहेत मग तुम्ही महानगरपालिका कुठल्या बेष्वर हे करता आज जे चारशे नव्याण्णव लोकं इथले कामाला आहेत त्या कामाला लोकांना तुम्ही केलं का महानगरपालिकेत प्रमाणन एवढी वर्ष का नाही केलं आजही नाही केलं आज जर नवीन महानगरपालिका अस्तित्व आली तर चारशे नव्याण्णव आमची मुलं इथे प्रमाणन होतील ना बाई हा नुसता काय एक कुठल्या गोष्टीचा विषय नाही सगळे जे जे काही विषय आहेत हे सगळे वेगवेगळे प्रकारचे विषय आहेत आणि या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या विषयात सगळ्या लोकांना न्याय मिळून जाईल सुप्रीम कोर्टात सुनावणी आहे एक तर पहिले शासनाला आम्ही विनंती करू निवडणूक आयोगाला विनंती करू जोपर्यंत ही सुनावणी आहे आपण पाहिलं असेल आरक्षणाबाबत सुप्रीम कोर्टाची सुनावणी तीन वर्षे थांबली त्याच्यामुळे तीन वर्षे निवडणुका लांबल्या गेल्या सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यानंतर निवडणुका लागल्या तर हे प्रकरण देखील सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे तर मग थांबवायला पाहिजे नाही खरं तर जो हा विषय होता सत्तावीस गावांची वेगळी महानगर नगरपालिका बनवण्याचा किंवा स्थापण्याचा तो विषय अर्धा मा मार्गी पण लागलेला आहे आमची मूळ मागणी असताना सत्तावीस गावांची वेगळी नगरपालिका बनवा सरकारने कुठेतरी मीच आमदार असताना लक्षवेधी मांडलेली होती पाठपुरावा केला होता आणि अठरा गावं बाहेर काढली नऊ गावं तशीच भिजत के डी ठेवली आणि तो प्रकरण गेला सुप्रीम कोर्टात परंतु त्यानंतर जे आमची संघर्ष समिती पूर्वीचे पदाधिकारी काही होते हे काही पक्षाच्या नेत्यांच्या मागे घरंगळत गेले आणि ती मागणी आमची थंड राहिली संघर्ष सत्तावीस गावांची वेगळी नगरपालिका करण्याची मूळ मागणी किंवा मूळ विषय न धरता हे भलतेच विषय मग तो टॅक्स असेल किंवा इथल्या शाळा पालिकेत घ्या किंवा प आरोग्य केंद्र पालिकेत घ्या याच्या मागे लागले त्याचा फटका आम्हाला सुप्रीम कोर्टाच्या निकालाला लागू शकत होता अशा वेळेस आमच्या काही काहीकर मुलांनी इथे एकत्र येऊन एक नवीन नव्याने तिची पुनर्बांधणी केली आणि ती मागणी पुढे घेऊन जाण्यासाठी त्याच प्रयत्न केला आगरी समाजाचे तरुण आज पुढे यावा याकरता विशेष प्रयत्न केले जातात कारण की त्याला व्यासपीठ नसताना नंतर तो कुठेतरी भरकडला जातो कोणाच्या पाठी असे आपण आपल्या वाटतात नाही नाही ना, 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 असं नाही आहे आगरी ना, समाजाला व्यासपीठ आहे व्यासपीठ नाही असं कोण बोलतो आहे परंतु कुठेतरी समाजाला किंवा त्या तरुणांना त्यांचे काही ब दुसरी कामं हो चालू असतील इथे प्लॅनिंग अथॉरिटी नसल्यामुळे स्वतःच्या जागेत असलेलं कामही अनधिकृत ठरवून अशा लोकांना वेठीस धरून सोबत मागे मागे फिरायला फिरायला लावणारीही नीती आमच्याकडे तर त्यांना कुठेतरी मला सांगणं होतं आणि त्या अनुषंगाने केलेलं ते वक्तव्य होतं की तुम्ही कोणाच्या मागे भरकटत जाऊ नका समाज म्हणून एक राहा हा विषय फक्त सत्तावीस गावांचा नाही आहे आज परिसरात पण गोरचरणी असतील किंवा आरक्षण असतील किंवा कचरा वगैरे असे प्रकल्प येत असतील अशा वेळेस पण समाजाने एकत्र राहायला पाहिजे आणि त्याच अनुषंगाने आजची सभा होती समाज आणि गाववाले असा उल्लेख करताना आपण आमदार राजेश मोरे यांचा सुद्धा उल्लेख केलेला हो तेही समाजाचेच आहेत माझं त्यांनाही आवाहन आहे की तुम्ही समाज म्हणून समाजाचे एक आमदार म्हणून निवडून आलेले आहेत भले एका पक्षातना आले असेल परंतु जेव्हा जेव्हा समाजाचा विषय येईल तेव्हा तुम्ही पक्ष बाजूला ठेवून इथे या आम्हाला तुमच्याकडनंही अपेक्षेत हा ते आहेच ना म्हणून तर मला लो काही लोकांनी विरोध केला इथे लो काही लोकांना काही बिल्डर लोकांच्या फायद्यासाठी किंवा इतर काही गोष्टींसाठी इथले ठेके घेण्यासाठी जो घोळ करण्यासाठी खात्यातला बावला पाहिजे जे पाच वर्ष मी ऐकत नव्हतो विरोधाला विरोध न करता यांच्या यांचे जे करप्शन चालू होतं त्याला विरोध करत होतो तर अशा काही गोष्टींना आळा बसण्यासाठी माझ्या मागे लागून किंवा त्यांचं एक हस्तक निवडून आणून त्यांनी दाखवलेले आहे तर माझं म्हणणं आहे की आता निवडून आलात ना आता झालं आता तुम्ही आमदार झाला आता तरी समाज पुढे निवडणुकीमध्ये आपला उमेदवार देणार नाही असं आपण म्हटलेलं आहे भाषण नाही निश्चितच इथे जर मागच्या वेळेस पण आम्ही सर्वपक्षीय संघर्ष समितीने जेव्हा आवाहन केलं की इथे आपले समितीचे उमेदवार उभे करू त्यावेळेस मी पक्षाचा उमेदवार दिला नव्हता इथे नंतर ते भाजपच्या चिन्हावर लढले असतील तरी पण ते एक संघर्ष समितीचे उमेदवार म्हणून आम्ही पुढे घेऊन गेलेलो यावेळेस अशी काही परिस्थिती आली आणि एक वेगळा पॅ गट बनून किंवा हे इथे उतरत असेल संघर्ष समिती निवडणुका लादल्यास तर त्याच्यात मी दोन गोष्टी बोलल्या बहिष्कार टाकणार असाल तरी आम्ही बहिष्कार टाकू तुमच्यासोबत आहे पक्ष म्हणून आणि तुम्हाला उमेदवार नसतील द्यायचे तर आम्ही पक्ष म्हणून उमेदवारी नाही देणार हे एक एका जबाबदारीने मी बोललो